नागपूर आणि विदर्भात आपले संघटन आणि पक्ष मजबूत करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गटानं अलीकडेच नागपुरात चिंतन शिबिराचं आयोजन केलं होतं. नऊ कलमी नागपूर घोषणापत्र जाहीर करण्यात आले होते, ज्यामध्ये पक्षाला सर्व स्तरावरील लोकांसह युवक आणि महिलांशी मोठ्या प्रमाणात जोडण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं. दरम्यान या शिबिरानंतर नागपूरचे जिल्हाध्यक्ष शिवराज बाबा गुजर यांनी पदाचा राजीनामा दिला आहे. त्यांनी प्रकृतीच्या कारणास्तव प्रदेशाध्यक्ष Sunil Tatkare यांच्याकडे राजीनामा पाठवला आहे. त्यांनी असंही म्हटलं आहे की त्यांनी गेल्या आठ वर्षापासून संयुक्त राष्ट्रवादी काँग्रेसपासून अजित पवार गटापर्यंत जिल्हा अध्यक्ष म्हणून काम केले आहे. त्यांनी हे पद भरण्यासाठी नवीन पक्ष कार्यकर्ता आणण्याची सूचनाही दिली आहे.
नमस्कार, मी नागपूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गटाचा मी जिल्हाध्यक्ष आहे आणि गेले आठ वर्षापासून मी जिल्हाध्यक्ष पदावर आहे. सुरुवातीचे सहा वर्ष मी आदरणीय शरद पवार साहेब यांच्या जो पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष होता त्या पक्षामध्ये मी तिथेही सहा वर्ष जिल्हाध्यक्ष होतो ग्रामीणचा. आणि नंतर एका पक्षाचे दोन पक्षाचं जे विभाजन विभाजन झालं त्या विभाजनामध्ये अजितदादांनी आणि प्रफुल्ल पटेलांनी माझ्यावर विश्वास ठेवून अतिशय अटीतटीची परिस्थिती असताना त्यावेळेस मला जिल्हाध्यक्ष पद दिलं आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी कशी वाढवायची, कारण की या क्षेत्रामध्ये अनेक राष्ट्रवादीचे मोठे दिग्गज नेते असताना आमच्या पाठीशी किती बळ आहे हे सर्व लोकांना माहीत असताना संपूर्ण राष्ट्रवादी ही नागपूर ग्रामीणमध्ये ताकदीने उभी करण्याचा प्रयत्न केला हे आपल्या मीडियाच्या सर्व लोकांना देखील माहीत आहे. आता आठ वर्ष एकाच पदावर राहणं आणि दुसरं माझ्या प्रकृतीचा जरा प्रॉब्लेम असल्यामुळं आणि आठ वर्ष एकाच पदावर राहून दुसऱ्याला आपण चान्स द्यायला पाहिजे, दुसऱ्याला संधी दिली पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा कसा या नागपूर जिल्ह्यात नागपूर ग्रामीणमध्ये वाढेल, जर माझ्यापेक्षा एखादा चांगला कोणी माझ्यापेक्षा चांगला अजून काम करणारा जर कोणी मला किंवा पक्षाला जर भेटला तर नक्कीच मी त्यांचं अभिनंदन करील. आणि जे आम्ही माझ्याबरोबर संपूर्ण जिल्ह्यामधले जे सहकारी माझ्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात विश्वास ठेवून माननीय अजितदादा, माननीय प्रफुल्ल पटेल साहेब, आदरणीय तटकरे साहेब यांच्यावर विश्वास ठेवून जे आमच्याबरोबर आले त्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी सर्व पदाधिकारी, युवक, युवती, महिला, फ्रंटल सेलचे सर्व ऑर्गनायझेशनचे जिल्हा अध्यक्ष हे सर्वांचं मी मनापासून आभार मानतो. आणि हा राजीनामा देण्याचं दुसरं काही कारण नाही आहे, फक्त मला असं वाटतं की मी आठ वर्ष एका पदावर राहू नाही व मला वरिष्ठांनी जर प्रदेशवर संधी दिली तर नक्कीच त्या संधीचं सोनं मी शंभर टक्के राष्ट्रवादी वाढवण्यासाठी प्रयत्न करेन. हा तडकाफडकी नाही आहे, अनेक दिवसापासून मी आदरणीय प्रफुल्ल पटेल साहेब आणि अजितदादांना, आता नुकतंच चिंतन शिबिर झालं, त्या चिंतन शिबिरमध्ये पण मी अजितदादांना भेटलो आणि त्यांना वैयक्तिक सांगितलं की असं असं आहे आणि यापुढे जर कोणी अजून चांगला संधी एखादा पक्ष वाढवण्यासाठी घेत असेल तर त्याला द्यावी आपण.
त्यामुळे तडकाफडकी हा विषय नाही. ह्या गेले पंधरा दिवसापासून माझी चर्चा वरिष्ठांशी होत आहे.